मी नाही ऐकणार. मी कशाला आरशात पाहू.
मला पण वाढून दिलं आणि त्यांनी पण वाढून घेतलं. आता ते पण जेवणार आणि मी पण जेवणार.
तर आता बघा हे सगळं उपास नसेल तरी आमच्या शाबूवर आमचा उपवास आहे आणि शाबू तिथून पडते ही पुरगी लई आवडी ही पुरगी.
सगळ्यात पडतं.
आणि लहानपणी पण आम्ही म्हणायचो की मम्मी मी उपवास धरणार आहे, पण का उपवास धरणार म्हणायचं शाबूसाठी. शाबू आज दिनभर खाएंगे पिएंगे मजा ऐश करेंगे. हे बघा मम्मीला तर झोप नाही आली, उठून बसल्या. आणि सिया पण त्या सगळी लगेच बसल्या उठून. आज सुट्टी आहे तिला, तर आज झोप वाटत नाही निवांत.
मंदिरात जाणार आहे
मंदिरात जाणार आहे.
उद्या. उद्या आमचं स्टेजवरच जाऊन बोलायचं आहे प्रकरण.
परफॉर्मन्स आहे, परफॉर्मन्स. अनन्याचं काय सुरू आहे सकाळ सकाळी इथं? हं? काय सुरू आहे सकाळ सकाळी?
मी अंगण झाडलं, कचरा काढला त्यातला, आता पाया धुतला.
हे बघा पायऱ्या एकदम स्वच्छ गेली.
हा
हे कट्टा धुतलाय का? तरी म्हणलं वल्ल कसं काय. सिया पण आली बघा लगे बघायला. ये इकडं बघ जरा, वर बघ, वर ये, वर बघ. हम्म, तरी चांगलं सुरू आहे झाडून एकदम स्वच्छ अंगण, कारण की आज आहे
सकाळचा वेळ नाही भेटत मला. आज महाशिवरात्र उपवास आहे, चपातीचं टेन्शन आहे, त्यामुळे माझा एवढा टाइम इकडे कव्हर होतोय.
हम्म, आज चपाती नाही त्यामुळं. बरोबर आहे. एक सगळं झाडलं. याला पण लय काम करू करू वाटतंय काय, पण बघ जरा लय असं हात वळवळ त्यात काम करताना.
पाणी मारलं आधी, नाहीतर लय उडतंय.
पण आम्ही त्याला करू देत नाही, म्हणजे करतोय करू देतोय थोडं थोडं.
पाणी मारून झाडलं, लय उडतंय नाही.
हम्म, पाणी मारलं बरं झालं, मग धूळ उडतं नाही तर.
हम्म. येतोय का आनंद आता?
जरा एक काम कर की, हे नळ चालू कर, तेवढं पाणी पडू दे नाळाच्या बुडात. हा त्याला पाणी मिळते. आणि तू येताना बंद कर, चालू कर, कर चालू बस. ते ना ह्याच्यात बन
खड्डा होईल असा का सोडू?
नाही नाही होत नाही खड्डा काय, राहू दे राहू दे. मग दे नंतर खाल्ल्यावर.
तिच्याच्या हातात द्या.
हे घे रांगोळी काढ नको तू, हातात ठेव नुसतं. म्हणजे हे लय शौकीन रांगोळी काढायला, लगेच काढत बसशील. तेवढीच आहे ते आता बाहेर अंगणात काढते.
आपण काढूया तिथं. हा, आपण तिथं काढूया.
नारळाच्या झाडात पाणी सोडले आता, कारण की आता त्याला पाणी तर रोज सोडते, असंच सोडते चालू करून. म्हणलं आता आठवले अनन्या पण खाली, तोपर्यंत तिकडं हे करसपर्यंत इथं पाणी मारा म्हणलं चालू जाऊ दे म्हणलं. आता थोडी पाईप जरासं नारळाच्या ह्याच्यात सोडतो, म्हणजे केळाच्या ह्याच्यात सोडतो. थांबा मीच, म्हणजे केळाला पण मिळते पाणी. चकाचक झाले पहिले. त्याच्या बुडात पण जाऊ दे जरा चांगलं पाणी. तरी मम्मी मारते रोज, म्हणलं आज माहित आहे तर आपण मारू, म्हणजे नंतर काही टेन्शन नाही. इथं प्लेट ठेव, दूधवाले काका आले बघ, जा दूध घ्यायला.
तर बघा दूध आणायला गेले ते ते राव सोड घाल आता कुठले गेले पळत, दूध आले की पळत जाते घ्यायला. आणि हर वेळी ही माती कसं आता टेरेसवरचे झाड कमी व्हायला लागलेत ना, कारण की आता शेतात लावायचं प्लॅनिंग सुरू आहे. मग एक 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 झाड न्यायला लागलेत आणि जी आता झाडसाठी माती नुसतं नेऊन ठेवली होती त्या सगळ्या माती किंवा जुने झाड झालेली ते सगळी माती आणून इथं झाड टाकायला लागले. असं करायला लागले. वर फक्त थोडीशी ठेवायची फुलाची. इथं दोघींचा रांगोळी काढायला सुरू आहे. धिप्पाड आहे मोठं एकदम हेल्दी हेल्दी डॉग.
चावतंय पण भारी, चावतंय पण भारी.
हा मस्त रांगोळी काढायला. आज महाशिवरात्री अनन्याची रांगोळी काढायला चालू आहे. आणि सियाचं
मी मम्मी
कशाला आरशात पाहू ग.
अरे मम्मीला विचारून देवापाशी जायला.
अच्छा काय म्हटलीस काय? काय परत एकदा मी काय असं? हा हा मी पासून मी पासून काय मी असं हा मी पासून म्हण की भारी वाटते.
मम्मीला मम्मीला नाही, मम्मी ऐक
पहिला मी पण म्हण मग मग ऐकतो असं मी असं ग.
मी
बस काय.
हा बस ए म्हण मी मम पै मी पासून
मग ऐक पाहिजे. मी नाही घेत तिथं.
असं ग मी मम्मीला विचारून असं.
हा, मम्मीला बी असू दे,
मी मी शब्द बोललेच नाही. नाही नाही मी बोलतो पहिला, तू पहिला मी बोल मगच मजा येणार.
मग मी सांगणारच नाही.
राहू दे मग मी नाही ऐकणार. मी कशाला आरशात पाहू.
मम्मी
दूध आले काकाकडनं दूध घेऊन आले. या पण काढा. हा हा क्या बात है, कहाँ से सीखे?
हा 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 तर्री मीठ मिरची मसाला मसाला.
हा मीठ मिरची मसाला कसं टाकायचा तसं टाकायला या. हा जमलं जमलं एक नंबर. हा ओ बरखा से बचा लो तुझे सीने से लगा लो आज पालू आज पालू. ओ शाबू आज दिन भर खाएंगे पिएंगे मजा ऐश करेंगे.
हा, करेंगे.
बना लागले सगळ्यांसाठी शाबू खिचडी आणि इकडे चिप्स पप्पाने घेऊन आल्यात.
शाप.
बटाटे चिप्स, केळी चिप्स सगळंच घेऊन आले.
हा,
आणि शेंगदाण्याची आमटी करणार ना?
रात्री.
अगं आता पण करायची, किती वेळ लागते करायला?
आता दही असते ना, नाही, आता दही असते, रात्री दही खायचं नसते त्यामुळं.
बर शेंगदाण्याची आमटी आम्हाला लय आवडते, लिंबू पिळून वगैरे ते लय भारी लागते.
हा,
सो आता बनवला शाबू आणि इकडं बटाटा शिजवून ठेवला मम्मीनं, इकडं आनंदाने शिजवलाय.
लिंबू टाकलो, इथं बटाटा शिजवून ठेवलाय. आनंदाने शिजवलाय. हे आता मी मसाला हे मिरची, शेंगदाणा आणि नमक टाकून तेलात भाजून घेतले.
एक हा इथे मम्मीने भाजून घेतली व्यवस्थित.
हा, म्हणजे जर शाबू फिक्का लागला ना, तर शाबू जर कमी तिखट असला तर ही चम्मच आपल्या ताटात घेता येते, आणि कोणाला जर तिखट नको असला तर ही फिक्का खाता येते.
हा तर हे असं शाबू सगळेजण आज महा तुमच्या घरी पण आज महाशिवरात्री सगळ्यांच्या घरी उपवास असणार आहे, है ना?
काय देवाला निवद पण काढलाय देवाला.
नक्की सांगा उपवास धरलाय का नाही तुम्ही पण.
हा,
आता सगळे शाबू झाले की सगळे मिळून जेवणार आम्ही.
हे बघ, इथं देवाला निवद काढलाय.
हे आणि देवाचं निवद बघा किती भारी आहे.
हा, ही रताळा आहे, त्या केळी चिप्स आहे, केळीचं आहे, दही आहे आणि आता शाबू परतले की लगेच त्यात ठेवणार आणि निवद देवाला ठेवणार, सगळ्याला देणार.
केळी चिप्स दही आणि शाबू आता. आणि मग आणि मग आम्ही खाणार. चला तर किती भारी देवपूजा केल्या बघा मम्मीनं. सगळं प्रसाद पण चढवला आता जस्ट बनवून, हे बघा. आणि आज महाशिवरात्रीची स्पेशल बनवल्या रांगोळी पण छान काढल्या आज मम्मीनं.
दीदीन काढले, मला रांगोळी येत नाही.
हे दिदीने काढलं, तर हे सियाच्या मम्मीने काढल्या रांगोळी आणि हे बनवले आपलं देवपूजा केली मम्मीने. हा इथं पप्पा बसले फराळ करायला, इथं माझी प्लेट आहे. चला मस्तपैकी फराळ करू. तर काय आता अनन्याची बारी जेवणाची, आणि अनन्याचा तेवढा आज उपवास नाही आहे आणि बाकी आमच्या सगळ्यांचा उपवास आहे. तर राईस होता ते तिच्यासाठी आहे. आणि हे बघा खिचडी, दही, हे सगळं उपवास नाही तरी उपवास आणि सगळं घेतले बघा, काहीच सोडलं नाही. तर आता जस्ट मम्मीने जेवण दिलं अनन्याला सगळं.
मला पण वाढून दिलं आणि त्यांनी पण वाढून घेतलं. आता ते पण जेवणार आणि मी पण जेवणार.
तर आता बघा हे सगळं उपवास नसेल तरी आमच्या शाबूवर आमचा उपवास आहे आणि शाबू कुठून पडते ही
सगळ्यात तुटून पडतंय.
有人，
पोरगी लई आहे आवडी ही पोरगी. बघितला होता तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये वुमन्स डेला गिफ्ट आलतं अनन्यासाठी. सो आज वुमन्स डे आहे आणि आता ह्याच गिफ्टची आम्हाला स्टोरी ठेवायची आहे.
आज वुमन्स डे पण आहे आणि महाशिवरात्री पण आहे, म्हणून महाशिवरात्रीच्या आणि वुमन्स डेच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा.
खूप म्हणजे एवढ्या शुभेच्छा की तुम्ही एकदम कायम आनंदात राहणार. आणि सिया पण आल्या बघायला. आता आम्ही ह्याचा फोटो काढणार आहे आणि स्टोरी ठेवणार आहे इन्स्टाला. सो गाईज आणि एकदा आठवलं, इन्स्टावर ना आठवलं, ज्यांनी कुणी Ajay Bangale Instagram, Ananya Bangale इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल नक्की फॉलो करा जाऊन तिथं, तर तुम्हाला एक से एक कॉमेडी मिळत्या.
हे बघा, इकडून नाही येऊ दिलं तर तिकडून चाललं.
सो यूट्यूब फॅमिली तिथं पण जाऊन सब फॉलो करा. तर गाईज इथं बघा मम्मीचं काय सुरू आहे, सगळ्यांसाठी ज्यूस बनवलाय मम्मीनं, कारण की महाशिवरात्री पण आहे आणि आता आम्ही सगळ्यांना भूक लागली आता उठ आहे ना उपवास असल्यामुळं.
उपवास असल्यामुळं म्हणून भरपूर करायचं चाललं.
सो ज्यूस सगळ्यांना जास्त करायला सुरू आहे.
लिटर आणि आठ नऊ केळ आहेत.
दूध आठ नऊ केळीचा केळीचा ज्यूस बनवलाय. चला आता पितो. और ज्यूस दाखव, प्यारा ज्यूस.
आता भात खाणार.
有人。
तर गाईज आता फराळाचं टायमिंग झाले आणि अतुल पहिला नैवेद्य दाखवते देवाला आणि मग आम्ही सगळेजण बसून एकत्र मिळून जेवणार. तर आज आहे परत शाबू, कारण की महाशिवरात्रीला दिवसभर शाबू असतो, उपास असतो सगळ्यांचा, उपास सुटतो उद्या है ना.
हम्म.
तर मम्मीने आत्ता लगेच पहिला बनवला सगळ्यांसाठी.
हे काय आहे सांग?
बघा आता तुम्हाला दाखवतो काय काय. हा काय शेंगदाण्याचे आमटे जे लिंबू पिळून मस्त लागते ह्यात प्यायला, शाबू आणि दोन टाईपचे हे काय चिप्स, लिंबू आणि हे रताळ.
चिप्स.
तर हे एवढं बनवलं आहे मम्मीने. लहानपण लहानपण म्हणजे खरं म्हणजे शाबूसाठी जायचं. एक मम्मीचा उपवास असला शाबू खाणार, परत पप्पाचा उपवास असला शाबू खाणार. आणि लहानपणी पण आम्ही म्हणायचो की मम्मी मी उपवास धरणार आहे, पण का उपवास धरणार म्हणायचं शाबूसाठी, एवढं शाबू आवडायचं. इकडे बघा तिथं पण ताट तयार आहे सियाचं, विहानचं, दिदीचं.
आण मग ताट.
सो आम्ही लहानपणी तर उपवास धरायचं ना मेन शाबूसाठी, एवढा आवडते शाबू आम्हाला. आत्ता हिची चालू आहे मॅगी बनवायची, कारण की दहा वाजता, कारण की मेन म्हणजे हिनं मगाशी ज्यूस आणि पाटीभर भात खाल्लेला, त्यामुळे आज हिचा उपास नाही आहे आणि उपास नाही धरला आज.
दहा वाजता.
सो त्यामुळे ती आज नॉर्मल खाल्ला. तर राईस मगाशी खाल्लेला, नंतर ज्यूस प्याला, मग ती आमच्यासोबत जेव म्हणलं, मग ती म्हणली नाही मी नंतर मॅगी करून खाणार आहे. सो आता तिच्या हां
मी भांडी वगैरे आवरली, मग म्हणलं आता निवांत मॅगी खायला.
आता मॅगी खाणार झालेच काम सगळं आवरले. सो चला हिचं मॅगी बनायचं सुरू आहे. आता जाणार आहे बाहेर फिरायला मस्तपैकी गारव्यात. सगळी कामं झाल्यात, ही आता खात बसणार नाही, नाही बाहेर चालले आम्ही इथं समोर आपल्या पुढं मम्मी आणि अतुल गेल्यात.
टेरेसवर जाणार आहे? बाहेर म्हणजे कुठं?
सो मी पण जातो. सो चला आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night, take care, काळजी घ्या सगळेजण, बाय.